मराठ्यामुळे मुंबईला कसलाच त्रास होणार नाही. जो त्रास होतोय तो सरकारच्या धोरणामुळे, आडमुठपणाच्या सरकारचं जो धोरण आहे त्यामुळे मुंबईला त्रास होतोय.
आम्हाला गोरगरीब मराठ्याला आरक्षण पाहिजे. देवा भाऊला सांगा आम्हाला आरक्षण द्या. सगळे मराठे आरक्षणात गेले, आम्ही गोरगरीबच राहिलो. गोरगरीब मराठ्याला आरक्षण द्या. तुम्हाला हात जोडून विनंती करतो देवा भाऊ, 10% मराठ्यांना काय होणार आहे तुमचं? अरे आम्ही मरायला आलोय, आम्हाला तुमच्या घरी दाढ्या करायला तरी ठेवा कमीत कमी. आम्हाला गोरगरीब गरीब गरजवंताला दोन मुख्यमंत्र्याच्या आणि मुख्यमंत्र्याच्या दाढ्या करायला ठेवा. आम्हाला आरक्षण नाही, नोकऱ्या नाही, आम्हाला काही सुद्धा नाही. मग आम्ही तुमच्या दाढ्या करतो बस, आम्हाला दुसरं काही काम राहिलं नाही. आम्हाला विरोध करणारे लोक आहे, मोठमोठे लोक मराठा आरक्षणात गेले, आम्ही गोरगरीब आरक्षणाच्या बाहेर आहे. आम्हाला गोरगरीब विरोध करतात, आम्हाला गोरगरीबाला विरोध करतात. नारायण राणेचे दोन पोरं विरोध करतात, सदावरचे विरोध करतो. आम्हाला विरोध करणाऱ्यांच्या लेकराबाळाचा सत्यानाश हो. आम्हाला जे विरोध करतो
दोन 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 उपमुख्यमंत्री मराठा समाजाचे मंत्रिमंडळात आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्या मराठ्याने त्या देवाभाऊचा पाय पडाव आणि आम्हाला आरक्षण मिळवून द्यावं. त्या मुख्यमंत्र्याच्या पाय पडा दोघा मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आणि आम्हाला आरक्षण मिळवून द्या, तरच त्यांना मराठा म्हणणार, नाही तर त्यांना मराठा म्हणणार नाही. त्यांना मराठ्यातून नाव काढून टाकणार दोघांचं. मी स्वतः काढतो, पुजाराम पाटील झुंबड मी दोघांचं नाव मराठ्यामधून काढून टाकतो. दोन अजित पवार आणि एकनाथ शिंदे साहेब मला आश्वासन दिलं, आम्हाला तर देऊन टाका, आरक्षण द्या. देवा भाऊच्या पाय पडा ना, देवा भाऊच्या हात जोडा असे, देवा भाऊला म्हणा, ए देवा भाऊ, अरे आरक्षण दे, मराठे मारायला आलेत, मराठे मारायला आलेत, गोरगरीब गरजवंत मराठे मारायला आलेत. अरे फी भरून 2-2 एकर जमिनी गेल्या, अरे जमिनी गेल्या, अरे काम करून करून मारायला आलोय आम्ही, काम करून करून मारायला आलोय, आम्हाला आरक्षण नाही. अरे देवा भाऊचा पाय पडा दोन मुख्यमंत्री आणि आम्हाला आरक्षण मिळवून द्या, तरच तुम्हाला दोघांना उपमुख्यमंत्री आणि मराठ्याच्या अवलाद. तुम्हाला मराठा नाही, तुम्ही मराठा नाही, मराठा म्हणणार नाही. एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला विनंती करून सांगतो, देवा भाऊच्या पाय पडा आणि आम्हाला आरक्षण मिळवून द्या. आणि देवा भाऊच आरक्षण मिळवून देऊ शकतो, बाकीचे कोणी मिळवून देऊ शकत नाही. मी देवा भाऊला विनंती करतो, जो तुमच्यात दम आहे तो कोणात नाही. मी एवढी विनंती करून सांगतो, शिवाजी महाराजाची कृपा आहे तुम्हाला, शिवाजी महाराजाची जिजाऊ माताची कृपा आहे, आम्हाला एवढं आरक्षण मिळवून द्या, नाही तर आम्ही तुमच्या घरी येऊन आत्महत्या करायला तयार.
भाजपचे एवढे आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये, ते पण फारसं कोणी बोलत नाही. भाजपचे पण आमदार मराठा समाजाच्या आरक्षणासाठी फारसं उलट विरोध करतात.
आणि त्यांना कोटीची
चित्रा वाघ, प्रसाद लाड.
दादा त्यांना करोडच्या प्रॉपर्ट्या कमायच्या, कुठं माड्या बांधायच्या, कुठं त्यांना विमाने घ्यायचे, कुठं रेल्वे घ्यायच्या. अरे त्यांना फक्त धन कमायचं पडलेलं आहे, आमच्या गरीबाचं काय पडलेलं आहे त्यांना? त्यांना फक्त पैसा, ती 3.5 लाख रुपये पगार पाहिजे आमदार खासदार, आणि खायला पाहिजे त्यांना, बस एवढं असले गावात बसतात ते. आम्हाला गरीबाला काय, गरीब फक्त मतदानापुरता असतो, फक्त गरीब मतदानापुरता असतो, एवढं लक्षात ठेवा. पण ह्या मतदान ह्या वेळेस देवा भाऊला बी सांगा, आरक्षण दिलं तर ठीक आहे, नाही तर भाजप सत्तेतून फरार.
बाहेरच झालं. एकदा ऐकून घ्या.
आता सत्ता दिली की सत्ता, आता एवढं मोठ्या प्रमाणात एवढा विजय भाजपचा कधीच जागा आल्या नव्हत्या एवढ्या भागात.
आता अरे आम्ही मराठ्याने मतदान, मी देवा भाऊ देवा भाऊ मी ठेवलं नाव ते देवा भाऊचं, देवेंद्र फडणवीसचं नाव मी ठेवले देवा भाऊ. पाय पडू देवा म्हणलो होतो एकदा मी देवा भाऊ पाय पडू देवा, तरी आम्हाला आरक्षण दिलं नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबाला बी आम्ही हात जोडून सांगतो, अरे देवा भाऊचा पाय पडा तुम्ही दोघ जण तिथं बसलेले आजूबाजूला दोघ जण आमचे ते बैलासारखे बसलेले ते. अरे मी कधी असतो ना देवा भाऊचा पाय पडत असतो, ती म्हणलं असतं आरक्षण कसा देत नाही, आणि घेतल्याशिवाय मी राहिलोच नसतो. आणि आरक्षण घेऊन या गोरगरीब त्या गरीबाला आरक्षण दिलं असतं, मी हटलो नसतो, माघारी हटलो नसतो, आताही माघारी हटलो नसतो. आणि हे जे आम्हाला विरोध करतात ना, आम्हाला जे विरोध करणारे लोक आहेत त्यांच्या तर मुंडक्यावरच पाय दिला असता, त्यांच्या मुंडक्यावर पाय दिला असता विरोध करणाऱ्याच्या. पण काय करायचं आम्ही?
सदावर्ते लक्ष्मण हाके विरोध करतात.
अरे बाबा त्यांना काय फक्त लालच पाहिजे, पैसा मिळतो त्यांना, त्यांना पैसा मिळतो. आणि त्यांना इकडे बघा, गोर गरीबाला 12 बलोतेदाराला बी काही आरक्षण लाभ भेटत नाही, 12 बलोतेदाराला बी आरक्षणाचा लाभ नाही, फक्त मोठमोठे लोक आरक्षणाचा लाभ घेतात. इकडे बघा, कोणता कोणता चांभार कलेक्टर झाला हो सांगा तुम्ही, कोणता चांभार एखादा मुख्यमंत्री झाला सांगा तुम्ही, कोणता कुंभार मुख्यमंत्री झाला सांगा तुम्ही. अरे हे नुसती फसवणूक आहे, फसवणूक. आणि मराठ्याची तर सगळ्यात जास्त फसवणूक. कोण फकीर झाला तुम्हाला मुख्यमंत्री सांगा, फकीराचा मुख्यमंत्री दाखवा तुम्ही. फक्त आमच्या मराठ्याचे, ते मराठे फक्त आम्हाला मतदानापुरते पुढे करतात, मतदानापुरते पुढे करतात ते, आणि आरक्षण, आणि आम्हाला आरक्षण देत नाही, एवढंच त्यांचं काम आहे. आरक्षण दिलं तर दुसऱ्या वेळेस आमच्याकडे या मराठ्याकडे, तर तुम्हाला झिरो मतदान.